मध्ये सत्यजित तांबेंनी अपक्ष उमेदवारी केली, मात्र भाजपने पाठिंबा दिलेला होता आणि तुम्ही उघडपणे त्यांचं काम केलेलं होतं. आता पुन्हा चर्चा सुरू झाली की ते भाजपमध्ये प्रवेश करतील आणि त्यांनी पण असं म्हटलं की सुजय विखे माझे चांगले मित्र आहेत, मित्राला सोबत घ्या.
नाही नाही, मैत्री आपल्या जागेवर आहे. शेवटी हा पक्षाचा निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष महोदयांचा असतो. त्यांनी तो निर्णय घेतल्यावर सगळ्या निर्णयाला बरोबर. आता आम्ही देखील भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, काही लोकांचा विरोध असू शकला असता त्या काळात, असेलही कदाचित, पण पक्षाने जे योग्य वाटतं तो निर्णय घेतला. आता आम्ही जेव्हा पक्षात नवीन स्वीकारला गेलो असू तेव्हा एखादा व्यक्ती नवीन याला विरोध मी करणं हे संयुक्त दिसत नाही. जे काही होईल ते कालांतराने आपल्याला पाहायला मिळेल. मात्र मी एक गोष्ट आवर्जून सांगतो की जेव्हा जेव्हा मतदारसंघामध्ये आणि संगमनेर तालुक्याच्या जनतेच्या प्रश्नाचा विषय येईल, काही ठराविक राजकारण आमच्या स्थानिक पातळीवर होत राहतं. ते स्थानिक पातळीवरचं राजकारणाला कदाचित पक्षामध्ये जरी असलो किंबहुना पक्षांतर्गत जरी असलो तरी जे निर्णय जनतेच्या हिताचे आहेत ते घेणं आम्ही कधी थांबणार नाही. जे जनतेला पाहिजे, किंबहुना ज्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा स्थानिक पातळीवरचे संघर्ष असतील राजकारणामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, ते कायम राहणार. आणि म्हणून हे सगळं कसं जमून येणार हे मला माहीत नाही, कसं माननीय मुख्यमंत्री महोदय करून आणतील. कारण की तुम्ही स्वतः पहा की विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन देखील अनेक ठिकाणी पक्ष अंतर्गत लोकांनी विरोधी काम केलं, त्याचे पुरावे देखील मीडियामध्ये आहेत, जनतेपुढं आहेत. आणि म्हणून या सगळ्या कुरघोडीचं राजकारण चालत राहतं. तर कसं आलं, कोणी आलं नाही आलं तरी जे राजकारण आमच्या 50 वर्षामध्ये अधोरेखित केलेलं आहे ते राजकारण आम्ही करतच राहणार, त्यामध्ये बदल होणार नाही.
सत्यजित तांबेंबरोबर त्यांचे मामा पण येण्याच्या तयारीत आहेत.
नाही, आता मामा, पुतणे, काका, भाचे कोणी जरी आलं तरी मी जसं म्हटलो की ज्या गोष्टी आम्हाला वाटतं की समाजहिताच्या आहेत, ज्या गोष्टी संगमनेर तालुक्याच्या जनतेच्या हिताच्या आहेत, ते कोणी आलं काय आणि नाही आलं काय, जे आम्हाला योग्य वाटतं ते आम्ही करत राहणार.